दोन मित्र. चैतन्य महाप्रभू लहानपणापासूनच अत्यंत प्रतिभावंत होते. कमी वयात त्यांनी मोठमोठाले ग्रंथ वाचून काढले. चैतन्य यांचे पालक त्यांना प्रेमाने निमाई म्हणत असत. वडिलांच्या निधनानंतर लहानपणीच निमाईमध्ये परिपक्वता आली. अनेक प्रकारचे ज्ञान त्यांनी आत्मसात केले. समाज आता त्यांना निमाई पंडित म्हणून ओळखू लागला. निमाई त्यांचे मित्र रघुनाथ यांच्यात घनिष्ठ मैत्री होती. त्या काळात एक ग्रंथ लिहित होते. हा ग्रंथ जेव्हा समाजासमोर येईल तेव्हा आपल्या विद्वत्तेची नक्कीच चर्चा होईल असा विश्वास रघुनाथ यांना होता. त्याचवेळी निमाई पंडितही त्याच विषयावर ग्रंथाची रचना करत होते. दोन मित्र एकाच विषयावर ग्रंथ रचत असल्याचे समजल्यावर रघुनाथ यांनी निमाई यांना त्यांचा ग्रंथ दाखवण्याची विनंती केली. निमाई पंडित गंगा किनारी जात होते. पंडित रघुनाथ यांच्या सांगण्याप्रमाणे निमाई यांनी आपला ग्रंथ सोबत घेतला आणि दोघेजण गंगा किनाऱ्यावरील एका होडीत बसले. निमाई यांनी आपला ग्रंथ वाचण्यास सुरुवात केली. निमाईचे वाचन जसजसे पुढे गेले तसा रघुनाथ यांचा चेहरा पार उतरला. रघुनाथ यांना आपल्या आवेगावर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ते रडायला लागले. रघुनाथ यांची अवस्था पाहून निमाई आश्चर्यचकित झाले आणि रघुनाथांना म्हणाले की, काय झाले मित्रा, आपण का दुःखी झालात? जातीभेद झुगारून सामाजिक ऐक्य जपणारे चैतन्य रघुनाथ म्हणाले की, निमाई, कठोर मेहनत आणि परिश्रमानंतर न्याय विषयावर ग्रंथरचना केली आहे. मात्र तुमच्या ग्रंथातील मान्यता पद्धती आणि विचार पाहिल्यावर माझा ग्रंथ यात कुठेच बसत नाही. निमाई यांनी स्मितहास्य केले आणि म्हणाले की, मित्रा, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तू दुखी झाला होतास अशी समजूत काढताच निमाई यांनी आपला ग्रंथ गंगा नदीला अर्पण केला. हा तर माझ्याकडून रचलेला एक साधा ग्रंथ आहे. मित्रासाठी तर प्राणसुद्धा द्यायला मागे पुढे पाहणार नाही, असे निमाई यांनी रघुनाथांना सांगितले. मित्राची कृती पाहून रघुनाथ एकदम स्तिमित झाले. मित्रा निमाई, आपण महान आहात आणि आपल्या महानतेचे हे उदाहरण सर्वजण कायम लक्षात ठेवतील, असे सांगत रघुनाथांनी निमाईबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.